तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील लोकमान्य नगर भागातील मोटवानी रोड येथे असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात अयोध्येत संपन्न होत असलेल्या श्रीराम मंदिर उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा समारोहाच्या निमित्तानं माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर यांच्या पुढाकारानं श्री गजानन महाराज ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रारंभी श्री गजानन महाराज भजनी मंडळानं भजन सेवा या ठिकाणी सादर केली. त्यानंतर सौ सोनाली करंदीकर व कलावंतांनी जय श्रीराम नृत्य प्रस्तुत केले. यानंतर जयश्री दारव्हेकर आणि स्वानंदी मनभेकर यांनी कथ्थक नृत्य सेवा प्रेक्षकांच्या समोर सादर केली. त्यानंतर राम तांडव, आरती आणि प्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. संध्याकाळी दीपोत्सव आणि प्रसादाच्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आल्याची माहिती संभाजी मुरुस्कर यांनी दिली आहे.
गेल्या अनेक वर्षापासूनचा हा जो संघर्ष होता, लढा होता, त्याला आज मूर्त स्वरूप आलेला आहे आणि आज आपले रामलल्ला आपल्या विराजमान पुन्हा जन्मभूमीमध्ये होत आहे. त्याचा आनंद उत्सव या श्री गजानन महाराज मंदिरामध्ये आम्ही साजरा करतो आहोत. सकाळपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमानं हा आनंदोत्सव आम्ही साजरा करतो आहोत. सुरुवातीला या ठिकाणी भजन संध्या झाली. भजनानंतर या ठिकाणी भरतनाट्यमच्या माध्यमातून श्रीरामाचा जयघोष झाला. त्याच्यानंतर कथ्थकच्या माध्यमातून जयघोष झाला आणि आता श्रीराम तांडव या ठिकाणी सादरीकरण झालं. याच्यानंतर आता या ठिकाणी आपण या Live प्रक्षेपण आपण अयोध्येतलं या ठिकाणी दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर श्री प्रभू श्रीरामांची आरती अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि प्रसाद वाटप यानंतर होईल. सायंकाळी या ठिकाणाहून शोभायात्रा निघणार आहे आणि शोभायात्रेनंतर या ठिकाणी दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या या जो काही लढा होता त्यामध्ये कारसेवक म्हणून दोन वेळा जाण्याचं भाग्य मला लाभलं आणि आज तो स्वप्नपूर्ती जी होती, रामलला हम आएंगे मंदिर मही बनाएंगे अशा घोषणा देत आपण त्या ठिकाणी कारसेवा केली आणि आज तो मंदिर त्या ठिकाणी भव्य मंदिर त्या ठिकाणी होत आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांची जन्मभूमीमध्ये प्राणप्रतिष्ठा होती. हा आयुष्यातला सर्वात आनंदाचा आणि असा हा क्षण.
दरम्यान अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पणाच्या क्षणाचे सर्वांना साक्षीदार होता यावे यासाठी गजानन महाराज मंदिरात एल ई डी स्क्रीन लावून लोकार्पण सोहळ्याचं थेट प्रक्षेपण पाहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.